नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपले एकदा आणखी स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही भरघोस मला असा प्रतिसाद दिला, खूप आनंद झाला, खूप खूप आभार तुमचेवाले. मित्रांनो, मी आता यावरचा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो आपला अन्नपूर्णा योजनेचा. ज्यावेळेस लाडली बहीण योजना सुरुवात झाली, त्याच वेळेस हे अन्नपूर्णा योजना बी सुरुवात झाली. म्हणजे वर्षाला तीन सिलेंडर आपल्याला फ्री असं मुख्यमंत्र्याकडून आपल्याला ऐकायला मिळालं आणि जाहिरात पण खूप झाली. आता खूप खूप दिवसामध्ये आपण त्या लाडली बहीणच्या मागं होतो, आतापर्यंत लाडली बहीणच्याच मागं होतो. मग आता लाडली बहीणचं झालं, आता गॅस सिलेंडरचं करावं म्हटलं, तर गॅस सिलेंडरचं करायला मी माझं पुस्तक, माझं जे स्वतःचं पुस्तक आहे गॅस सिलेंडरचं, जो स्वतःच्याच नावाने आहे माझ्या, तर मी म्हटलं आता हे सरकारचं असं म्हणणं आहे की बा गॅस पुरुषाच्या नावानं नाही पाहिजे, हे पाहिजे आपल्या घरच्या बाईच्या नावानं, पत्नीच्या नावानं. तर त्याच्यानंतर तिचीवाली eKYC पाहिजे तिथं, त्याच्यानंतर आपलं आधार लिंक पाहिजे. तर आधार लिंक तर अगोदरच आहे आपला लाडली बहीणच्या ना. तर म्हटलं आपण जाऊन स्वतःच जाऊन आता तिथं करून घेऊया. तर मी मग आपल्या गॅस एजन्सीमध्ये गेलो. तिथं पूर्ण आपला सगळं आपलं गॅसचं पुस्तक, बँकेचं पुस्तक, मोबाईल, आधार कार्ड, फोटो सगळं सोबत घेऊन गेलो. सोबत पत्नीला पण घेऊन गेलो. त्याच्यानंतर तिथं गेल्याच्यानंतर तिथं मी त्याला म्हटलं की बा मला हे पुस्तक हिच्या नावानं करायचं आहे. जसं माझ्या सगळ्याचे म्हणजे जे बी गॅस सिलेंडरचे पुस्तक ज्याही लोकांना, ज्याही पुरुषांना काढलेले असतं ना अगोदर, सगळं पुरुषाच्याच नावानं आहे. पण त्या योजनेमध्ये अशी अट आहे की बा महिलाच्या नावानं पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला तीन सिलेंडरचे पैसे 2490 रुपये मिळणार. तर मी गेलो, त्याला म्हटलं की बा मला हे माझ्या पत्नीच्या नावानं करायचं आहे, आम्हाला अन्नपूर्णा योजना काढायचं. हे अमरावती जिल्ह्यातली गोष्ट आहे मित्रांनो, मी अमरावती जिल्ह्यातलं बोलत आहे, मला दुसऱ्या जिल्ह्यातलं माहीत नाही, मी अमरावती जिल्ह्यातलं बोलत. तर त्याला म्हटलं मला हे करायचं आहे, हे नावानं करायचं आहे. तर त्यानं म्हटलं की बा हे होत नाही, तुम्ही डेट झाल्याशिवाय तुम्हाला हे नावानं करता येत नाही, असं म्हटलं त्यानं. मग आम्ही म्हटलं आम्हाला अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरायचा आहे, त्याकरिता तीन सिलेंडर सरकार देत आहे. ते म्हणे आमच्या इकडे कोणताही असं माहिती आली नाही, कोणताही GR आमच्यापर्यंत पोहोचला नाही. तर मित्रांनो, त्याबद्दलचा व्हिडिओ मी समोर लावणार आहे, तुम्ही पहा ते, तो व्हिडिओ बी मी टाकणार आहे. त्याच्यानंतर म्हटलं मी बा हिची eKYC तरी करून घ्या, ते म्हणे ते पण बंद आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, ही जे योजना आहे तीन सिलेंडरची, ही सध्या तरी आपल्या अमरावती जिल्ह्यात नाही. तर ज्याही कोणाला पडले असेल पैसे, कोणालाही मिळाले असेल पैसे ह्या सबसिडीचे, तर ते अगोदर त्याचं असन काही KYC किंवा कोणत्या अधिक कोणत्या जिल्ह्यातले असतील, दुसऱ्या जिल्ह्यातले पण असू शकतात ते, पण अमरावती जिल्ह्यातलं मला असं कोणीही मिळाला नाही की ज्याला सबसिडीचे पैसे पडले. हे आपल्या भारत गॅसची या इतर कोणत्या बी आपल्या गॅस पुस्तकाची गोष्ट करत आहे मी, कोणत्याही योजनेचं म्हणजे सबसिडी अजूनपर्यंत कोणाला आलेली नाही. आली असेल कदाचित, पण ते दुसऱ्या जिल्ह्यातले आले असेल. मी समोर तुम्हाला व्हिडिओ लावून दाखवतो, तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल ते.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गॅस एजन्सीमध्ये आलो आहे आणि इथं आपण समोरची प्रोसिजर करूया इथं.
हे शाळा आहे का?
हा मित्रांनो, आपण आलेलो आहे. हे आपण बँकेची पासबुक आणलेलं आहे आणि एक गॅस एजन्सीचा पुस्तक आणलेला आहे जो माझ्या नावाने आहे. आणि आपण एक आणलेला आहे आधार कार्ड, ह्या म्हणजे या पत्नीच्या नावानं करणं आहे आपल्याला. त्या पत्नीला घेऊन आलो आहे सोबत आणि सोबत एक मोबाईल नंबर घेऊन आलेला आहे. आणि समोर आपण ऑफिसमध्ये जाऊन पाहूया अजून काय काय म्हणते तर, आणि समोरची प्रोसिजर करूया आपण. हे पुस्तक जसं माझ्या नावाने आहे तर हे पुस्तक आपण हिच्या नावानं करूया ट्रान्सफर. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोर.
चालू
ट्रान्सफर करायचं हिच्या नावानं.
सिलेंडर मिळते, पैसे खाते नाही.
हं? म्हणजे हिच्या नावानं करायचं, जसं माझ्या नावाने आहे ना तो.
तुमच्या नाव, यांच्या नावानं कसं ट्रान्सफर करणार?
म्हणजे हा नाव हिच्यावर चढवता नाहीत का?
नाही, जिवंत डेथ सर्टिफिकेट लावा.
हां.
डेथ सर्टिफिकेट लावा.
हो का? म्हणजे हा नाव ट्रान्सफर नाही होत?
नाव कसं ट्रान्सफर?
नाही, ते आपल्याला ते अन्नपूर्णा योजना सिलेंडर.
वेगळं घ्या लागेल.
वेगळं म्हणजे?
याच्यावर होत नाही काय?
वेगळं म्हणजे कसं?
ते अन्नपूर्णा योजनाचं ते यायचं आहे आम्हाला ट्रान्सफरचं नेमकी. आत्ताची प्रोसिजर ती डेथच्या नंतरच होते लेडीजच्या नावावर.
हो का?
गव्हर्नमेंट जी GR आता निघालेला आहे, पण आम्हाला BPCL आला नाही आता.
हो. म्हणजे इकडं चालू नाही झालं म्हणजे?
नाही.
इकडं चालू व्हायचं आहे.
आजच्या डेटमध्ये जी प्रोसेस आहे बीपीएलची, ते हसबंड कोणी लेडीज जी राहणार, ज्याचं नाव कनेक्शन आहे, ते त्याच्यानंतरच ट्रान्सफर होतं.
वारले असतील तर.
आता नवीन घ्यावं लागतं.
ते होऊ शकते, नाही होऊ शकत, ते त्यात काय आमचं नाही आहे. कधी येणार आमच्याकडे ते माहिती नाही.
हां, दुसऱ्या इकडं तर चालू झालं ते. नाही झालं, कुठंच नाही झालं का?
आहे ना, ते झालं म्हणजे.
बरं, ठीक आहे. तर असं होतं मित्रांनो, तो म्हणे तुम्हाला डेथ सर्टिफिकेट लावावं लागेल, म्हणजे माझी डेथ सर्टिफिकेट, त्याच्यानंतरच हे नावानं होईल. आणि असं कोणताही GR आमच्यापर्यंत आला नाही, तुम्ही स्वतःच व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. मित्रांनो, असा होता आजचा 3 सिलेंडरचा व्हिडिओ. मित्रांनो, मला हा व्हिडिओ खोटा पण बनवता आला असता, पण खोटं आपल्याला जमत नाही मित्रांनो. जे खरं आहे, जे सत्य आहे तेच मांडायचं आहे. तुमचे काही मला काही दोन गोष्टी काही ऐकायच्या नाही आहे. जे खरं आहे, सत्य आहे तेच मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तर असा होता मित्रांनो हा 3 सिलेंडरबद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? ठीक आहे, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. बाय.